नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे. तुमच्या आमच्या चॅनलला म्हणजेच महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला विनंती आहे, महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मित्रांनो पैसे लागत नाही. त्याबरोबरच आमचे व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत यावेत यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक जरूर करा. मित्रांनो, बीड जिल्ह्याची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती काय आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. यात कोणाचा फायदा झाला, कोणाचा तोटा होणार आहे याबाबत सध्या जागोजागी गणितं मांडले जात आहे. क्रिकेट आणि राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नसतं. क्रिकेटमध्ये एका खेळाडूने चूक केली तर त्याची किंमत संपूर्ण क्रिकेट संघाला म्हणजे त्या टीमला भोगावी लागते. याचा अनुभव आतापर्यंत आपण अनेक सामन्यामध्ये पाहिला आहे. राजकारणामध्ये सुद्धा असंच असतं. बीड जिल्ह्यातील जनतेला सुद्धा नुकताच याचा अनुभव आला मित्रांनो. एक पराभव म्हणजेच एका पराभवानं चार अण्णांची कशी कुपाट लावली याचा अनुभव आला. त्या चार अण्णांना त्याची मोठी किंमत मोजावी लागली असल्याचं आता स्पष्ट दिसू लागलंय. जर तो पराभव झाला नसता तर आज चार अण्णा दिमागात वावरताना दिसले असते मित्रांनो. मात्र नियतीला काही वेगळंच करायचं असतं आणि दाखवून द्यायचं असतं. एक पराभव आणि चार अण्णांची कुपाट कशी लागली हे सविस्तरपणे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते चार अण्णा कोण आहेत, चार अण्णांना नेमकं काय मिळणार होतं, जो पराभव झाला तो टाळता आला असता तर काय झालं असतं, झालेल्या त्या पराभवात चार अण्णांचा रोल काय आहे किंवा काय होता, जर तो पराभव झाला नसता तर नेमकं काय झालं असतं, यासह विविध मुद्द्यावर मी या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र टुडे चॅनलला पुन्हा डबल सांगतो, विनंती करतो, महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. बीड जिल्ह्यामध्ये गुन्हे घडत होते का? तर घडतच होते, हे नाकारता येणार नाही. santoshdeshmukh खून प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्रात बीड जिल्ह्याची बदनामी सुरू आहे. संधी मिळेल त्यावेळेस बीड जिल्ह्यावर बोलणं सध्या राज्यातले नेते टळत नाही. मग बीड जिल्ह्यात सर्व काही वाईटच आहे का? बीड जिल्ह्यात चांगलं काही नाही का? तर याचे उत्तर आहे नक्कीच कित्येक तरी मुद्दे सांगता येतील असा बीड जिल्हा चांगला आहे. मित्रांनो, थोडंसं पाठीमागून वळून गेलं पाहिलं तर तो काळ होता manojjarange Patil यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा. छगन भुजबळ आणि manojjarange Patil यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली होती. त्यामुळे कुठंतरी मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष राज्यामध्ये सुरू होता. या सर्वांमध्ये बीड जिल्हा बालेकिल्ले असल्याचं वारंवार दिसत होतं. त्यामुळं कुठेतरी जिल्ह्यात सुद्धा मराठा विरुद्ध ओबीसी अशी परिस्थिती त्यावेळी सुद्धा निर्माण झाली होती. त्यातच लोकसभा निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये भाजप आणि शरद पवार गटाकडून दिले जाणारे उमेदवार हे मराठा किंवा वंजारी एकाच समाजाचे असते तर हा जातीय संघर्ष त्यावेळी आपल्याला पाहायला मिळाला नसता आणि आजही तशी परिस्थिती निर्माण झाली नसती. मात्र तसं झालं नाही. भाजपकडून वंजारी समाजाच्या नेत्या pankajamunde तर शरद पवार गटाकडून मराठा समाजाचे बजरंग सोनवणे यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. मी या निवडणुकीच्या निकालात किंवा इतर मुद्द्याच्या खोलामध्ये जाणार नाही, कारण हे सर्व आपल्याला माहीत आहे. पण या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे pankajamunde यांचा लोकसभेतील पराभव. pankajamunde यांच्या बाजूने मराठा समाजातील दिग्गज नेते होते, त्यामुळं हा विजय pankajamunde यांना सहज वाटत असावा किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना सहज वाटत असावा. त्या विजय झाल्या असत्या तर आज जे बीड जिल्ह्यामध्ये चित्र आहे तसे कदाचित दिसले सुद्धा नसते. pankajamunde यांच्या विजयावर बरंच काही अवलंबून होतं. त्या विजय झाल्या असत्या तर 4 पैकी किमान 3 अण्णांना चांगले दिवस आले असते, त्यांचं राजकीय पुनर्वसन झालं असतं, काही मंत्री झाले असते आणि एका अण्णांना एवढे वाईट दिवस आले नसते. pankajamunde या बीड विधानसभा मतदारसंघ आणि गेवराई मतदारसंघामुळे पराभूत झाल्या हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. या दोन मतदारसंघामध्ये दोन अण्णा आहेत, गेवराईचे लक्ष्मणअण्णा पवार आणि बीडचे जयदत्त अण्णा क्षीरसागर. कदाचित pankajamunde विजय झाले असत्या तर गेवराईतून लक्ष्मण अण्णा पवार यांना भाजपची उमेदवारी मिळाली असती तर बीडमधून अजित पवार गटाची उमेदवारी ही जयदत्त अण्णा क्षीरसागर यांना मिळाली असती आणि हे दोन्ही अण्णा विधानसभा निवडणुकीत विजय सुद्धा झाले असते. मित्रांनो, हे दोन आमदार झाले असते, हे दोन अण्णा आमदार झाले असते, हे तेवढं सत्य आहे. कारण pankajamunde पराभूत झाल्यावर बीडमध्ये त्याचं खापर जयदत्त अण्णा क्षीरसागर यांच्यावर फोडलं गेलं, तर गेवराईमध्ये लक्ष्मण अण्णा पवार यांच्याकडे बोट दाखवण्यात आलं. त्यामुळं पुढे त्यांना उमेदवारी मिळाली नसावी किंवा मिळाली असती तरी सुद्धा ते निवडून आले नसते, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. pankajamunde यांच्या पराभवामुळे हे दोन्ही अण्णा आज घडीला अडगळीत पडल्याचं दिसतंय. या दोन अण्णांनंतर तिसरे अण्णा आहेत आष्टीचे. आष्टी मतदारसंघातून जी pankajamunde यांना लीड मिळाली त्यापेक्षा जास्त मताधिक्य मिळेल अशी सर्वांना अपेक्षा होती. या मतदारसंघात sureshdhas आणि बाळासाहेब आजबे यांनी काम केलं नाही असा त्यांच्यावर वारंवार आरोप होत होता. तरीही sureshdhas यांनी काम केलं हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण तसं अनेक वेळा दिसून आलेलं आहे. pankajamunde यांचा पराभव sureshdhas यांना फारच महागात पडला.
pankajamunde खासदार होऊन दिल्लीत गेले असत्या तर राज्यामध्ये फडणवीस सरकारमध्ये बीडमधून भाजपच्या कोट्यातून sureshdhas हे मंत्री झाले असते, कॅबिनेट मंत्री सुद्धा झाले असते आणि पुढे चालून ते बीडचे पालकमंत्री सुद्धा झाले असते. पराभूत झाल्यानं pankajamundeंचं पुनर्वसन भाजपनं केलं किंवा केलं असलं तरी सुद्धा आष्टीच्या धस अण्णांची मात्र यामुळं मंत्री होण्याची संधी हुकली. त्यामुळेच की काय विधानसभेच्या विजय मिरवणुकीत pankajamunde यांच्यावर धस अण्णांनी जोरदार हल्लाबोल करत गंभीर आरोप केले. त्यांच्या या अचानक बदललेल्या भूमिकेमुळं मंत्रिपद हुकल्याचं दुःख स्पष्टपणे sureshdhas यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. त्यामुळं मित्रांनो, एकतर हे तीन अण्णा खऱ्या अर्थानं pankajamunde खासदार झाले असत्या तर या तीन अण्णाला चांगले दिवस आले असते, हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. चौथे अण्णा आहेत जे जेलमध्ये आहेत असे वाल्मिक अण्णा कराड. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत वाल्मिक अण्णांची भूमिका तशी महत्त्वाची. बीड जिल्ह्यातील महायुतीच्या सर्वच नेत्यांना वाल्मिक अण्णांच्या मदतीची गरज वाटू लागली होती. त्यामुळं अनेक वेळा सर्वांबरोबरची त्यांची जवळीकता स्पष्टपणे दिसत होती. मात्र लोकसभा निवडणुकीत pankajamunde पराभूत झाल्या, त्याचा फटका गेवराईच्या अण्णांना बसला, बीडच्या अण्णांना बसला, त्याबरोबरच आष्टीच्या अण्णांना बसला. त्यामुळं santoshdeshmukh खून प्रकरण आणि खंडणी प्रकरणात एका अण्णांकडून थेट म्हणजेच आष्टीच्या अण्णांकडून थेट आणि बाकी काहींकडून अप्रत्यक्षरित्या वाल्मिक अण्णांना टार्गेट करण्यात आलं. त्यामुळं सध्या वाल्मिक अण्णांचा मुक्काम जेलमध्ये आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की pankajamunde जर पराभूत झाल्या नसत्या तर बीडमधून जयदत्त क्षीरसागर आमदार झाले असते, गेवराईतून लक्ष्मण पवार आमदार झाले असते, आष्टीमधून जे आमदार झालेत ते sureshdhas अण्णा हे मंत्री झाले असते, बीडचे पालकमंत्री झाले असते आणि कदाचित वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर सुद्धा एवढे गंभीर स्वरूपाचे आरोप झाले नसते, त्यांना सुद्धा तेवढं टार्गेट केलं गेलं नसतं. म्हणजेच pankajamunde एकीकडे पराभूत झाल्या आणि चार अण्णांची बीड जिल्ह्यातल्या चार अण्णांची कुपाट, राजकीय कुपाट मात्र लागली, हे तेवढंच सत्य आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. विषय चांगला वाटला तर शेअर करा, लाईक करा आणि पुन्हा सांगतो, पुन्हा विनंती, महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईब केल्यामुळं आम्हाला आमचा उत्साह वाढतो, नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत धन्यवाद.